हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ शेअर करतो आहे आणि खूप उशीरसुद्धा झालेला आहे. आणि आज म्हणजे आज आहे म्हणजे आपली होऊन गेली मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस आपला होऊन गेला आहे आणि पहिल्या दिवसापासूनच आपण स्थापना करतो, ती म्हणजे घटस्थापना आपण करत असतो. तर मी ती करतो ती म्हणजे खंडोबाची घटस्थापना. तर बघा, संपूर्ण A to Z सामान सगळं बेडवर मी काढून ठेवलेलं आहे. वरतीच मी घटस्थापना करतो काही कारणांमुळे, तर मी ती तुम्हाला पुढे सांगेनच त्यामागचं काय कारण आहे आणि कशा काही गोष्टी, तर त्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तरी बऱ्याच अशा काही काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मला वरती मांडणी करावी लागते. तर मांडणीची प्रॉपर व्हिडिओ हा आपला मागच्या वर्षी मी शेअर केलेला आहे. जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल ना तर नक्की जाऊन पहा. त्याची लिंक मी देतो आहे तुम्हाला सर्वांना डिस्क्रिप्शनमध्ये. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे, जास्त वेळ लागत नाही, पटकन होते. अगदी वर्किंग माणूसही पटकन करून जाऊ शकतो अशी पूजा मांडणी आहे. घटस्थापना आहे म्हणजे आपल्या 6 दिवस हा घट असाच मांडून ठेवायचा असतो. आणि तो आजचा तर पहिला दिवस होता. आजचा म्हणजे आपला मार्गशीर्ष महिना जेव्हा सुरू झाला ना तेव्हाचा व्हिडिओ उशिरा आले ना की त्यामागचं म्हणजे व्हॉइस ओव्हर करायला मग उशीर झाला की मग व्हिडिओ उशिरा होतो आणि माझ्यासोबत पण तेच झालेलं आहे. तर बघा, असं छान स्वस्तिक मोठं साईजचं असं छान काढलेलं आहे. आणि आता आपल्या लवकरच म्हणजे परवा आहे आपला पहिला मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार. तर छान तयारी करा, मस्त छान छान पूजा करा. तुम्हाला जसं जमेल तशा प्रकारे देवी लक्ष्मीची सेवा करा. आता माझ्या तर ह्या दोन्ही सेवा ह्या सुरूच आहेत, ते म्हणजे खंडोबाची षडरात्र. तर आपली जी षडरात्र आहे ना ती मार्गशीर्ष महिन्याच्या आदल्या दिवशीच संपते आहे यावर्षी. मागच्या वर्षी काय प्रॉब्लेम झाला होता, मार्गशीर्ष महिना मध्येच होता आणि त्याच्यामध्ये षडरात्र सुरू झाली होती. तर मग काय प्रॉब्लेम झाला माझा, एका साईडला मी घटस्थापना केली आणि एका साईडला माझा महालक्ष्मी पूजा मांडली. तर नशीब माझ्याकडे सर्व पूजेचं सामान होतं, नाही तर मला माझा मार्गशीर्ष महिना मागच्या वर्षी खूप सिम्पल करावा लागला असता. तर अगदी अशा प्रकारे आता बघा छान केशरी येल्लो रंगाचं माझ्याकडे वस्त्र नव्हतं म्हणून मी ते केशरी रंगाचं घेतलं आहे. दोन्ही पण केशरी रंगाचंच घेतलं आहे. खालती छान मस्त तामण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी घटस्थापना करणार आहे. अतिशय सोपी पूजा आहे ही, जास्त याच्यात काही उशीर वगैरे लागत नाही. बघा आता यावर्षी मी खालती स्टँड ठेवलं आहे, त्या स्टँडवरती मी घट ठेवला आहे. त्यामागचं कारणही असं की ते म्हणजे घट असाच तो खालती ठेवला तर लय डगमगत होता, तर डगमगला की त्याची उत्तर पूजा होऊन जाते. तर म्हणून मग मी त्याला डगमगवू नाही दिलं, म्हणून स्टँड खालती ठेवलं. त्याच्यानंतर आता छान त्याच्यावर रुजवण घालायचं आहे. पण रुजवण घालण्याआधी आपण आपला जो अखंड दिवा आहे तर तो छान प्रज्वलित करायचा. हाच दिवा मागच्या वर्षी मी लावला होता आणि ह्यावर्षीसुद्धा हाच लावतो. काय ह्यावर्षी पण मला काही वेळ मिळाला नाही की तो छान जसा मला हवा तसा अखंड दिवा काही मला मिळाला नाही. तर म्हटलं की आता जो आपल्याकडे आहे तोच आपण अखंड दिवा वापरू आणि मग कधी आपल्या वेळ भेटेल किंवा कधी काय होईल, चांगला आवडेल तसा दिवा मग तो आपण घेऊ. नाही तर मी घेणार होतो यावर्षी, पण मला हवा तसा अखंड दिवा काही मला मिळाला नाही. तर म्हणून मग मी ह्यावर्षी पण घेतला नाही. म्हटलं ह्याच्यातच करू, पुढच्या वर्षी अखंड दिवा घेऊ. नाही तर आपण नवरात्री, आता आपल्या नवरात्री येतीलच पुढच्या वर्षी, तर मग आपण तेव्हा घेऊयात. त्याच्यानंतर आता छान आता दिवा प्रज्वलित केला आहे, दिव्याला छान प्रार्थना केलेली आहे. प्रार्थना झाल्याच्यानंतर इथे आता मी छान रुजवण घालतोय. बघा छान मी पहिले ना भिजलेले गहू घेतले होते, म्हणजे रात्रभर मी गहू भिजत घातले होते आणि मग ते घालतोय, जेणेकरून ना रुजवण आपलं खूप छान आणि मस्त येतं. आणि थोडेसे कच्चे तांदूळ, त्याच्यानंतर मग गहू आणि भिजलेले गहू, तर अशा प्रकारे मी सर्व त्यामध्ये ते घातलेलं आहे रुजवणामध्ये. आणि वरणात छान अशी मस्त माती घालायची. आणि तुम्हाला खरं सांगू, आता ह्या पुढे तर व्हिडिओ तेवढं रुजवण दिसत नाही आहे, पण आज म्हणजे आज आहे पंचमी आहे, आजचा दिवस पंचमीचा आहे. तर पंचमीला छान रुजवण आलेलं आहे. अगदी इतकं सुंदर रुजवण दिसतंय ना की तुम्हाला मी काय सांगू. तर आता सगळ्यात महत्त्वाचं खंडेरायाला लागतं ते म्हणजे त्याचं गेज वस्त्र. तर अशा प्रकारे कापूस घ्यायचा, कापूस एकसरीचा असला पाहिजे, छान सुंदर पाणी लावून त्याच्या प्रकारे अशा प्रकारे बघा आपण जी माळ बनवतो ना तशी माळ बनवायची. आणि खंडोबाच्या गेज वस्त्रामध्ये आपण अजिबात कुंकवाचा वापर करायचा नाही, त्यामध्ये आपल्याला हळदच वापरायची आहे. तर माझी पूजा मांडणी संपूर्ण झाली होती, रांगोळी काढण्यापासून सगळं माझं झालं आहे आणि शेवटी मी गेज वस्त्र बनवायला घेतलं आहे. तर बघा अशा प्रकारे ना छान, आता ते तुम्हाला नीट थोडं दिसत नसेल पण तुम्हाला माहिती आहे आपण गेज वस्त्र कशा प्रकारे बनवत असतो. तर बघा आता छान त्याला मी हळद लावतो आहे. हळदच लावायची, आपण काय करतो हळद आणि कुंकू असं लावतो, तर ते नाही लावायचं आहे. खंडोबाच्या पूजेमध्ये आपण फक्त हळद लावायचं आहे. तर असं छान मस्त माझं तयार झालं आहे गेज वस्त्र.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर अशी छान मस्त आपली आजची पूजा झालेली आहे. कशी झाली आहे पूजा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप दिवसानंतर म्हणजे आजची तिसरी माळ आहे आणि घटस्थापनेनंतर तो आत्ता कुठे मला वेळ मिळतोय की डायरेक्ट मी तुमच्यासोबत बोलतोय. तर आजची तिसरी माळ आहे आणि आजची तिसरी माळसुद्धा चढलेली आहे आणि पूजा पण आपली आजची झाली आहे. संध्याकाळची पूजा माझी आजची झालेली आहे. तर बरेच जणांचे खूप सारे असे प्रश्न असतील की म्हणजे पूजा विधी दाखवल्या नाहीत, कारण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, मागच्या वर्षीच ही डिटेल मी पूजा शेअर केली होती की घटस्थापना कशी करायची किंवा घट कसा मांडायचा, काय काय करायचं, तर काय पठण करायचं, काय नाही करायचं, ह्या सर्व गोष्टी अगदी A to Z मी संपूर्ण माहिती मागच्या वर्षीच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही अजूनही पाहिला नसाल तर व्हिडिओ तर नक्की जाऊन पहा, त्याची लिंक मी तुम्हाला सर्वांना डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर आजची पूजा कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा आणि खूप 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 सुंदर आजची पूजा झाली आहे. आणि जर तुम्ही सर्वांनी सुद्धा घटस्थापना केली असेल तर पटापटा इन्स्टाला सुद्धा मला फोटो पाठवा, जसे मार्गशीर्ष देवीचे आपण तुम्ही मला पाठवत असता तर अगदी तसेच छान छान मस्त व्हिडिओज तुम्ही शेअर करत जावा, म्हणजे फोटोज शेअर करत जावा. मी माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर आता घरी कोण नाही आहे म्हणून आणि आज रात्र आता संध्याकाळ झाली, तिन्ही सांजेच्या नंतर काळोख पूर्ण होतो, तरी लाईट्स वगैरे सुरू आहेत, don't worry, <laughs> light सुरू आहेत. थोडासा डलनेस वाटत असेल तर तो इग्नोर करा त्या गोष्टीला. तर मी तुमच्या सर्वांसोबत एक छान अशी मस्त वस्तू शेअर करणार आहे. वस्तू म्हणण्यापेक्षा एक गोष्ट शेअर करणार आहे तुमच्या सर्वांसोबत. बघू आता ती काय आहे गोष्ट. शॉर्ट व्हिडिओ थ्रू तर तुम्हाला समजलंच असेल, पण आता सुद्धा ती गोष्ट मी तुम्हाला सर्वांना दाखवतो ती काय आहे वस्तू. तर मग तर ओके, तर तो मुखवटा मी तुम्हाला आत्ता दाखवतोय. म्हणजे मग परत असं व्हायला नको, जे माझं इंटेन्शन आहे, ज्या इंटेन्शननी मी तुम्हाला काही ज्या मी वस्तू घेतो त्या दाखवतो, त्याचे नंबर्स देतो, त्या गोष्टी प्रमोट करतो, तर ते ह्याच इंटेन्शननी करतो की ज्या वस्तू मला भेटत आहेत, ज्या वस्तूंमुळे माझी पूजा खूप सुंदर दिसते, अगदी त्याच वस्तू तुम्ही घेऊन किंवा आता तुम्हाला ज्या भेटत असतील त्याच्यानुसार तुम्ही त्या वस्तू घेऊन त्या पूजा जशी माझी पूजा दिसते अगदी तशी तुमची पूजा दिसली पाहिजे. तर हाच त्यामागचा हेतू आहे. तर मी तो तुम्हाला मुखवटा दाखवतो. मला तर प्रचंड आवड, अगदी असा क्रेज झालोय मी त्या मुखवट्याचा. तो मुखवटा तो म्हणजे हा मुखवटा किती सुंदर आहे ना. तर हा मुखवटा आहे, बरोबर ओळखलं असेल तुम्ही, हा हरिप्रिया पद्मलक्ष्मीचाच मुखवटा आहे. पण हा थोडासा छान आणि थोडासा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी वर्क केलेला मुखवटा आहे आणि खूप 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 सुंदर आहे हा मुखवटा. मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे बघता क्षणी कोणालाही आवडेल हा मुखवटा, इतका सुंदर मुखवटा आहे. आणि या मुखवट्याची प्राइस आहे, या बॉक्सवरती दिली आहे 1250, म्हणजे 1250 रुपये या मुखवट्याची प्राइस आहे. पण हा तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तरी मी रेंज इथे सांगत नाही आहे, तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करा. पण ह्याच्या बॉक्सवरती तर प्राईस 1250 दिली आहे, म्हणजे 1250, 1250 रुपये या मुखवट्याची प्राईस आहे. पण तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करा, दादा तुम्हाला याच्यावरती काय डिटेल्स असतील किंवा काय असेल ते तुम्हाला सांगतील. पण कसा आहे मुखवटा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मुखवट्याचे डोळे एवढे सुंदर आहेत ना की मी तुम्हाला काय सांगू, प्रचंड सुंदर आहे, प्रचंड. अगदी माझ्या आईला सगळ्यांना घरात हा मुखवटा आवडला. जो आपला जुना, मी मगाशी तुम्हाला एक मुखवटा दाखवला होता पद्मलक्ष्मीचा, हा हरिप्रिया पद्मलक्ष्मीचा मुखवटा, आणि मी तुम्हाला जो आधी दाखवला होता, दोन्ही पण मुखवटे सेमच आहेत. पण दोन्ही मुखवट्याचं जी फिनिशिंग आहे किंवा हे जे वर्क केलंय, त्याच्यानंतर त्याचे डोळे, आखणी, ह्या सर्व गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत. हा मुखवटा जर तुम्ही बघाल ना, त्याच्यावरती बघा पूर्ण पॅचवर्क केलंय, म्हणजे असे छान छोटे छोटे सुंदर सुंदर पॅचेस त्याच्यावरती त्यांनी लावले आहेत. त्याच्यानंतर मुखवट्याचे डोळे बघा किती सुंदर आहेत. तर आणि प्लस ॲडिशनलमध्ये त्यांनी नथ सुद्धा दिलेली आहे. म्हणजे ही देवी साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये जास्त प्रमाणात पूजली जाते, पण तिचा महाराष्ट्रीयन थोडासा असा लुक केलाय. आणि आता तर तुम्हाला समजलं असेल की हा मुखवटा कधी माझ्या पूजेमध्ये लागणार आहे.
खूप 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 सुंदर आहे. फक्त ह्या मुखवट्याचे एक मला इश्यू असा वाटला की ह्या मुखवट्याला जेन्युअनली असा कुठे त्यांनी होल असा दिला नाही आहे. तर हा छान असा फर्स्ट पीस आहे मे बी, पण खूप म्हणजे खूप छान मुखवटा आहे. मला तर प्रचंड आवडला. तुम्हाला आवडला की नाही मला कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे देवी ह्याच्यामध्ये ना तिचा जो चेहरा आहे तो असं वाटतं की प्रत्यक्ष लक्ष्मी, अर्थात ती हरिप्रिया पद्मलक्ष्मी आपल्याकडे बघते आणि हसते असंच वाटतंय. इतका सुंदर मुखवटा आहे. आणि म्हणजे आता घट बसलेत आणि समोर महालक्ष्मी माता साक्षात विराजमान आहे, इतकं सुंदर वाटतंय. आता म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा 27 तारखेला आहे आणि आपली चंपाषष्ठी आहे 26 तारखेला. तर 25 तारखेला आपल्याला नागदिवे बनवायचे असतात आणि तेच नागदिवे आपल्या 26 तारखेच्या पूजेमध्ये पुन्हा वापरायचे आहेत, अर्थात चंपाषष्ठीला पुन्हा वापरायचे आहेत. 25 तारखेला आपली ही आहे पंचमी आहे. पंचमी दिवस खूप महत्त्वाचा असतो घटस्थापनेसाठी, तर त्याच्या पण सेवा मी तुमच्या सर्वांसोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि छान अशी मस्त पूजा झाली. घरात असं काहीतरी असेल ना यार, तर इतकं भारी वाटतं. म्हणजे तो सुगंध त्या पूजेमधून जी पॉझिटिव्हिटी बाहेर येत असते ती पॉझिटिव्हिटी संपूर्ण घरभर फिरते. आणि मी एक खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, फक्त नामस्मरण पण या गोष्टी आहेत, पूजा मांडणी पण आहेत, पण मी तुम्हाला सांगेन की नामस्मरण पण करा, पण पूजा मांडणी पण करा, पण त्याच्यापेक्षा दुप्पट तुम्ही नामस्मरणाला सुद्धा जास्त महत्त्व द्या. पूजा मांडणी पण करा, पण त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट तुम्ही त्याला महत्त्व द्या नामस्मरणाला. पूजा मांडणी तर आहेच, पूजा मांडली की त्याच्यातनं जी पॉझिटिव्हिटी बाहेर येते ती आपल्या घरात पसरतच असते. आणि माझ्या घरात तर अत्यंत अशी खूप जो येईल ना त्याला माझ्या घरात प्रसन्नता वाटते. आणि जो माझ्या घरात नेहमी येतो त्याला मी कधीच असं पाठवत नाही. आणि स्वामी महाराज तर त्याला असं कधी सोडणार पण नाहीत माझ्या घरात ना. त्याला नक्कीच छान छान आशीर्वाद देऊनच स्वामी महाराज पाठवत असतील माझ्या घरात ना. जो कोण माझ्या घरात येतो ना त्याला नेहमी प्रसन्न आणि छानच वाटतं. असं घर असलं पाहिजे आपलं आणि तसं ठेवण्याचा प्रयत्न पण आपण केला पाहिजे. तर अगदी छान असा आजचा व्हिडिओ होता. आणखीन एक गोष्ट मी घेतली देवीसाठीच, की ती म्हणजे ही अशी केसं मी देवीसाठी घेतली आहेत. आता ती केसांची मनविताने लगेच वेणी बांधली आहे. छोटी साईज आहे, अत्यंत छोटी साईज आहे. माझ्या ह्या हाताच्या ह्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की केवढी साईज आहे. ओके, छोटी साईज आहे. ह्याची लगेच मनिताने वेणी घातली आहे. तर ह्याच्यावरती पण आपण काय काहीतरी काम करू देवीसाठी. पण पहिला गुरुवार माझा यंदाचा खूप खास होणार आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.